नमस्कार शेतकरी मित्र, स्वागत आहे आपले सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण रोजच गंगापूर असेल, खुलताबाद असेल, संभाजीनगर असेल, पैठण असेल, या सगळ्या तालुक्यातील असेल, या सगळ्या आपल्या परिसरातील असेल, आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण रोज कापूस बाजार भावाबद्दल माहिती देत असतो. तसंच शेतकरी मित्रांनो, आज आपण या गावामध्ये आहोत. काय नाव सांगितलं गावाचं?
जिकठाण.
जिकठाण या गावामध्ये आहे, गंगापूर तालुका आहे. आणि या अ, गावात येऊन आपण प्रत्यक्ष व्यापारी बांधवांकडून जाणून घेणार आहोत की आज प्रत्यक्ष कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. तर भैया, किती दिवसापासून कापूस खरेदी करता तुम्ही? मागच्या वर्षी म्हणजे असे चार दोन वर्षापासून खरेदी खरेदी करताय का?
आठ एक वर्षापासून.
आठ वर्षापासून तुम्ही कापूस खरेदी करताय. तर दरवर्षीपेक्षा तुम्हाला यावर्षी काय जाणवत आहे कापूस बाजार भावाबद्दल?
कापूस भावाबद्दल यावर्षी कमी जरा.
म्हणजे आवकच घटलेली आहे.
आवक घटेल ना, रेंज कमी आहे कापसाची, त्यामुळे शेतकरी माल देत नाही.
शेतकरी मालच देत नाही, म्हणजे उत्पन्नच निघत नाही. इथं पावसाने पूर्ण
हा, पावसाने उत्पन्न म्हणजे सर्व खराब होईल.
घटलेलं आहे.
खराब झालं.
पन्नास टक्क्यावरच अं, सरासरी कापूस आलेला आहे. तर काय भाव देतोय आज सध्या का शेतकऱ्यांना तो कापसाला कापसाचा?
सहासष्ट अडुसष्ट रुपये.
सहासष्ट ते म्हणजे सहा हजार सहाशे ते सहा हजार आठशे पर्यंत.
सहाशे.
तू अं, तो कापूस कोणत्या क्वालिटीचा आहे?
हा,
भिजलेला की चांगल्या टॉपच्या क्वालिटीचा जर माल माल आला तुझ्याकडे तर त्याला काय भाव देतो कापसाला?
एकोणसत्तर रुपये.
एकोणसत्तर किंवा कमी सात हजारापर्यंत असा तो भाव देतो.
सात हजारपर्यंत. हा.
तर शेतकरी मित्रांनो, गंगापूर तालुक्यामध्ये जिकठाण या गावामध्ये तर हा होता कापसाचा बाजार. जर वल्ला स्वरूपाचा जर कापूस भाव अं, कापूस असेल तर त्याला सहा हजार सहाशे ते सहा हजार सातशे आठशे पर्यंत हा भाव आहे. आणि कापसाचा जर चांगला क्वालिटीचा जर असेल तर त्याला सात हजार रुपये देखील हे व्यापारी बांधव अं, कापसाला बाजार भाव देत आहेत. नक्कीच अं, आपला हा व्हिडिओ जो आहे तो नक्की आपल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोच करा. धन्यवाद.